गेली 27 वर्षापासून अविरतपणे तंत्रशिक्षणाचे ज्ञानामृत अनेक पिढ्यांना देणारे श्री विठ्ठल education and research institute, Pandharpur अर्थात स्वेरी या संस्थेत स्वेरी लॉ कॉलेज पंढरपूर नवीन बहुउद्देशीय इमारत व विद्युत प्रकाश झोताच्या सुविधेने सुसज्ज भव्य क्रीडांगणाचा उद्घाटन समारंभ आणि मुलींचे 9 मजली नूतन वसतिगृह क्रमांक 4चा पायाभरणी सोहळा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या शुभ हस्ते, पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ गोरे यांच्या अध्यक्षतेखाली, माननीय आमदार समाधानदादा आवताडे, माननीय आमदार अभिजित आबा पाटील, माननीय आमदार राजूभाऊ खरे, माननीय आमदार बाबासाहेब देशमुख, माजी आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार प्रशांत मालक परिचारक, माजी आमदार रामभाऊ सातपुते, माननीय शशिकांत चव्हाण आदी मान्यवरांचे प्रमुख उपस्थितीत रविवार दिनांक 31/8/2025 रोजी स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ऑटोनॉमस, गोपाळपूर येथे संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे, असे आवाहन प्राचार्य डॉक्टर बी. पी. रोंगे, संस्थापक स्वेरी व स्वेरी परिवाराने केले आहे.